नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आले 283 क्विंटलची. किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7175 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आरवी जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आले 127 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आलेली 140 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खामगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आले 161 क्विंटलची. किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वात दर भेटले 7475 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आरवी जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आली 223 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आरवी जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आली 118 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल आवक आली 192 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खामगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आली 110 क्विंटलची. किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.